बंजारा समाज हा वाडी तांड्यावर राहणारा समाज आहे. देश स्वातंत्र्य झाल्यापासून अनुसूचित जातीचे जमातीचे सर्व निकष पूर्ण करत असताना सुद्धा बंजारा समाजाला एस टी आरक्षणापासून या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेला आहे. बंजारा समाज अशिक्षित असल्यामुळं, रानावनात कष्ट करत असल्यामुळं, त्याला त्याच्या हक्काची जाणीव नसल्यामुळं या राज्यकर्त्यांनी त्याचा गैरफायदा घेत बंजारा समाजाचा अधिकार या ठिकाणी डावलून बंजारा समाजाला दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटण्याचं काम स्वातंत्र्यापासून ते आजपर्यंतच्या सर्व राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. या महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आमचा समाज अशिक्षित होता, आमचा समाज अडाणी होता, आमच्या समाजाला ज्ञान नव्हतं म्हणून ते गप्प बसले होते. आता मात्र आमचा समाज शिक्षित झालाय, आमचा समाज जागृत झालाय आणि आमचा समाज आता या ठिकाणी रस्त्यावर उतरून स्वतःच्या न्याय अधिकारासाठी लढा शिकलाय. मला महाराष्ट्र शासनाला सांगायचं, इतिहासाची पानं चाळा, इतिहासाच्या पानामध्ये बंजारा समाजाचा इतिहास बघा. हा बंजारा समाज लढाऊ समाज आहे, हा बंजारा समाज योद्धा समाज आहे. प्राचीन काळापासून इंग्रजांच्या काळापर्यंत या देशाचा आर्थिक कणा राहिलेला हा बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाला त्याचा इतिहास माहिती आहे. आणि परत जर तुम्ही महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजावर जर अन्याय केला तर आम्हाला आमचा इतिहास इथं परत या महाराष्ट्रामध्ये गाजवावा लागेल आणि तुम्हाला दाखवावं लागेल की बंजारा समाजाची काय ताकद आहे. आपण हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं. मराठा समाज मुंबईमध्ये येऊन मुंबई जाम केले, तुम्ही त्यांना आरक्षण दिलं. त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची अनुसूचित जमात म्हणून नोंद आहे. आमच्या त्या ठिकाणी हैदराबाद स्टेट मधला हा मराठवाडा भाग आमचेच बांधव या हैदराबाद स्टेट मधून जे तेलंगणामध्ये आणि आंध्रामध्ये राहिले ते एस टी आरक्षणात गेले आणि त्याच हैदराबाद संस्थानामधला हा मराठवाडा भाग महाराष्ट्रात आला म्हणून तुम्ही आम्हाला विजेमध्ये टाकून आमच्यावर अन्याय केलाय. मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रात आलो म्हणून काय आम्ही पाप केलंय का?
आमचा गोर बंजारा बांधव तिथं एसटीचं आरक्षण घेतोय आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी आमच्यावर अन्याय करताय. मी या महाराष्ट्र शासनाला सांगतोय, शेवटचं सांगतोय की तुम्ही महारा मराठा समाजाला जो न्याय दिला त्याच समान न्यायानुसार बंजारा समाजालाही न्याय द्यावा लागेल. जर आपण न्याय नाही दिला तर बंजारा समाज सुद्धा मुंबई गाठेल. मराठा समाज जसा फक्त महाराष्ट्रात आहे, शासनानं लक्षात घ्यावं, मराठा समाज फक्त महाराष्ट्रात आहे आणि मराठा समाज मुंबईमध्ये आल्यानंतर काय हाल झाले. अरे लक्षात घ्या महाराष्ट्र शासनानं, बंजारा समाज फक्त महाराष्ट्रात नाही, देशातल्या प्रत्येक राज्यात आहे. ताकदीनं आणि प्रत्येक राज्यातल्या बंजारा समाजाला आवाहन करू, मुंबई गाठा. या महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला हक्क मिळवून देण्यासाठी कन्याकुमारी ते काश्मीरचा बंजारा मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर तुमचे काय हालत होईल याचा थोडा महाराष्ट्र शासनानं आणि या मुख्यमंत्र्यांना विचार करावा. जर तुम्ही आम्हाला न्याय नाही दिला तर संपूर्ण बंजारा समाज तुमच्यावर बहिष्कार टाकेल. या सत्ताधारी पक्षातल्या कुठल्याही पक्षाला मतदान देणार नाही आणि आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू. याच्याही पुढे महाराष्ट्र शासनाला मी सांगतो, बंजारा समाज हा गौरवशाली समाज आहे, योद्धा समाज आहे. कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत बंजारा समाज आहेच आहे, पण जगातल्या छप्पन देशामध्ये बंजारा समाज आहे. जगातल्या छप्पन देशामध्ये बंजारा समाज आहे. आणि ही जर परिवर्तनाची लाट, ही जर चळवळ उसळली, आम्हाला या ठिकाणी सांगायचं, आमचा समाज झोपलाय, आमचा समाज सुप्त आहे, आमचा समाज तुमच्याकडे याचना करतोय, तुमच्याकडे मागणी करतोय. बंजाराचा इतिहास काढू आम्ही मागणारे नाही, आजपर्यंत आम्ही इतिहासामध्ये देणारे राहिलेले आहोत. आमचा हात आजपर्यंत सगळ्याला भरभरून दिलेला आहे. आज आम्ही आमच्या भावी पिढीसाठी, आमच्या लेकराबाळासाठी तुमच्या समोर न्याय मागायला आलेलो आहोत. आणि तुम्ही जर न्याय नाही दिला तर जगातल्या छप्पन देशातला आणि कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत बंजारा महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये येऊन तुम्हाला तुमची जागा दाखवेल. सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेबांचा एकच मिशन आणि एकच मिशन.